नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, gavcha photuwala आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आहे बुद्ध पौर्णिमा आणि आपल्याला जायचं आहे शूटला. शूट जवळच आहे, म्हणजे व्हिडिओ शूट करायचा आहे आणि तिथे त्यांचं फंक्शन आहे, तो शूट करायचा आहे. आणि टायमिंग आपल्याला म्हणजे 10:30चा टायमिंग आहे. तिथून मग संध्याकाळी 8, 7, 7, 8, 8:30, 9 अशा पद्धतीचं आहे. तर आपला अख्खा दिवस आज तिकडे जाणार आहे. तर आता तिकडे तयारी वगैरे चालू असेल, तोपर्यंत आपली थोडीफार कामं आहेत ती उरकून घेऊ आणि मग तसंच थेट आपण शूटला जायचं आहे. तर चला जाऊया. फायनली लोकेशनवरती पोहोचलो आहे आणि सगळी तयारी चालू आहे इकडे बाहेर वगैरे. आणि हे बघा, तर आता थोड्या वेळात कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. त्याआधी
गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता रमाईचा, माता रमाईचा, माता रमाईचा. धन्यवाद.
तर मित्रांनो, ध्वजारोहणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि बाकी आपला प्रोग्राम आतमध्ये होणार आहे. तर चला, ऊन पण खूप आहे आणि कार्यक्रम झाल्यानंतर बाकीचे इतर कार्यक्रम देखील आज रात्री 10, 10:30, 11 वाजेपर्यंत आज कार्यक्रम आहे. पण आपला टाईम लिमिट आपण 7, 7:30, 8पर्यंत थांबणार आहोत. तर तोपर्यंत चला, हे बघा सगळी मंडळी जमा झालेली आहेत.
विद्यमान तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रवींद्रजी मांडवकर साहेब, त्याचप्रमाणे या विभागाचे विभाग प्रमुख गजाली साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी वसई विभागातून आलेले पाटील साहेब, आपले या कार्यक्रम हार्दिक असे स्वागत करतो. आता आपण शाखेच्या माध्यमातून आपण ध्वजारोहण केलेलं आहे आणि या ठिकाणी जिल्हास्तरीय कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. कार्यक्रमासाठी बराच वेळ होत आहे, तरी मी सर्वप्रथम गोपीचंद गोविंद पवार यांना मी विनंती करेन की आपण बुद्ध प्रतिमेच्या समोर दीप प्रज्वलित करायचे आहे.
जीवलग मित्रानं, जीवाभावाच्या मित्राने मला फसवलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी मला धरण्याला काही अर्थ नाही. म्हणून त्याचा पहिला मित्र जो माणूस आहे, हा माणूस ज्या ठिकाणी आलेला आहे त्या ठिकाणी आपलं डोकं आपटतो आणि आपला जीव सोडून देतो. थोड्या वेळाने त्याचा दुसरा मित्र जो पोपट आहे, हा फिरत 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 तिकडे येतो. येतो तर बघतो तर काय की आपला पहिला मित्र जो माणूस आहे, हा माणूस त्या ठिकाणी मरण पावलेला आहे. त्याला प्रश्न पडतो की माझ्या मित्राला कुणी मारलं असेल, त्याचा जीव कुणी घेतला असेल, असा त्याच्यासमोर प्रश्न पडतो. आणि प्रश्न पडल्यानंतर त्या ठिकाणी तो बोलतो, याला जे काही मरण आलेलं आहे, याला जे मारलेलं आहे, ते माझे दोन मित्र अजून दिसत नाही. म्हणजे गाढव आणि वाघ हे दोघं जण दिसत नाही. मग या दोघांनी याला मारलं असेल आणि ते आता मला शोधत असतील, मला सुद्धा मारतील, म्हणून त्या ठिकाणी तो पोपट आहे हा सुद्धा ज्या ठिकाणी माणसाचा जीव गेलेला आहे त्या ठिकाणी स्वतःचा जीव जो आहे हा सोडून देतो. त्याच्यानंतर
आमच्या या आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजनजी पवार साहेब करतील, त्यांना मी विनंती करतो सिद्धार्थ पवार यांचा सन्मान करायचा आहे. आणि या कार्यक्रमाचं चित्रीकरण जे होत आहे आणि हे चित्रीकरण करणारे आमचे परममित्र आदरणीय ओमकारजी शेटगे
वाडकर, वाडकर.
ओमकार यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
मी या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती करतो, राजन पवार साहेब यांना, की आपण या ओमकारचा यथोच्च सन्मान करायचा आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया ओमकारचं. सगळ्यांचे चित्रीकरण जे झालेलं आहे ते यांच्या माध्यमातून झालेलं आहे. धन्यवाद ओमकार. त्याचप्रमाणे मगाशी मी नाव घेतले काय, जय भीम. आताच सन्मान्य अध्यक्ष राजनजी पवार साहेब यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलेलं आहे. मी आवर्जून नाव घेऊ इच्छितो आमच्या वसई या ठिकाणाहून या कार्यक्रमासाठी लाभलेले पाटील साहेब यांचेही या ठिकाणी मी स्वागत करतो. बंधूंनो, आपल्याला माहितीच असेल की सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण कोणत्याही पुढाऱ्याला म्हणा किंवा तो आपण जो त्याला पुढाकार दिलेला अशा व्यक्तींना कुठेही आपण पगार किंवा कुठलं मानधन अशा पद्धतीचं काही आपण देत नसतो. परंतु असे मोठे मोठे जेव्हा कार्यक्रम होतात तर त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांनी योग्य ती दिशा समाजाला देण्यासाठी आपण एक छोटासा सत्कार त्यांचा करत असतो आणि हेच एक त्यांच्या केलेल्या कार्याची कुठेतरी पोचपावती असते. म्हणून मी आपणा सर्वांसमोर या सामाजिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या मान्यवरांच्या या ठिकाणी छोटासा सत्कार करणार आहोत. तर सर्वांनी आपण भूक लागणे इतपत तर आपल्याकडे अजून वेळ झालेला नाही, वेळ भरपूर आहे. भोजनाचा टाइम आपला दुपारी 1:30च्या पुढे आहे, त्याच्यामुळं कोणीही सुस्ती आल्यासारखं वागू नका, कारण जयंती आपण वर्षातून एकदा करत असतो. तर ह्या आजच्या या कार्यक्रमासाठी सत्कार समारंभ आपण चालू करत असताना सर्वप्रथम या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान राजन पवार यांचा सन्मान आमच्या शाखेचे सन्माननीय अध्यक्ष ग्रामीण शाखेचे अरविंद बाळाराम पवार यांनी करायचा आहे. मी अरविंद पवार यांना विनंती करतो, आमच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजन पवार साहेब यांचा सत्कार करावा.
फायनली सत्कार समारंभाचा कार्यक्रम झालेला आहे. आता त्यानंतर मग संध्याकाळी कार्यक्रम आहे. त्या अगोदर रॅली वगैरे होणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. पण आता सध्या टाईम पण खूप झाला आहे, म्हणजे 3 वाजलेत, कारण कार्यक्रम लेट सुरू झाल्यामुळे मग बाकी कार्यक्रम उरकताना लेटच झाला. तर आता पॅकअप वगैरे झालेला आहे. आता चला पेटपूजेचा कार्यक्रम करून घेऊ.